नमस्कार. आजीने सर्वांदेखत सांगितलेलं असतं की मी आज जे काही तुम्हाला सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल, पण मी आज जो निर्णय घेतला आहे तो ठाम आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजी कसला निर्णय, तू प्लीज मला सांगशील का? तेव्हा लगेच आजी बोलते, मी लावण्या आणि अर्णवचा साखरपुड्याची तारीख फिक्स केले. हे ऐकताच ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे गेलेलं असतं. ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत असते. त्यावेळेला अर्णव मोठ्याने ओरडतो, एक मिनिट, पण ह्या साखरपुड्यासाठी मी तयार नाही आणि मला हा साखरपुडाच करायचा नाही. त्यावेळेला आजी बोलते, अर्णव तू असं का वागतोयस? तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस. त्यावेळेला अर्णव बोलतो, अजिबात नाही, मी जे काही वागतोय ते चुकीचं नाही वागत, उलट तुम्ही माझ्यावरती जबरदस्ती करताय आणि काही झालं तरीसुद्धा मला हा साखरपुडा करायचा नाही म्हणजे नाही. त्यावेळेला आजी बोलते, अर्णव मी जे ठरवलंय ती काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ते काही असलं तरीसुद्धा मी या साखरपुड्यासाठी तयार नाही म्हणजे नाही आणि कधीच तयार होणारच नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी तयार होऊच शकत नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आजी बोलते, अर्णव तू माझं ऐकणार नाहीस? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मी कोणाचंही ऐकणार नाही. मुळात तुम्ही मला विचारलं का हे सर्व करण्याआधी? तुम्ही माझा विश्वाससुद्धा जिंकला नाही, तुम्ही मला विश्वासात घेतलात नाहीत ना, मग विषयच संपला. तेव्हा लगेच आजी बोलते, अर्णव अरे किती दिवस असा एकटा राहणार आहे? कधी ना कधीतरी तुला लग्नाचा विचार केलाच पाहिजे ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्लीज हे सर्व थांबव आजी, मुळात मला तुझ्याशी बोलायचंच नाही. तू हा निर्णय का घेतलास आणि लग्न ठरवून ठरवून कुणाजवळ ठरवलंस? हिच्याजवळ? अगं ही मुलगी तर मला नजरेसमोर सुद्धा आवडत नाही. खरं तर मला लावण्याशी लग्न करायचंच नाही. त्यावेळेला लावण्या अर्णवला बोलते, अर्णव अरे अस असं काय करतोस ए आर? ए आर माझं तुझ्यावरती प्रेम आहे, ए आर मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, प्रेम आणि तुझं माझ्यावरती कधी असूच शकत नाही. मुळात तू कधीतरी विचार केलायस का? मुळात तुझ्या या वागण्याचा मला त्रास होतोय. अगं मी तर कधीच तुझा विचारच करू शकत नाही. आता तर मला तुझ्या या गोष्टीचा त्रास झालाय, त्रास.
आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत बोलायचंच. तेव्हा लगेच आजी बोलते, अर्जुन तुझं ठरलंय ना तुला कसं वागायचं ते? अर्जुन तुला माझा विचार करायचाच नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, प्लीज हे सर्व थांबव, मला तुझा विचार करायचा आहे आजी. तू माझ्याबद्दल जे काही विचार करतेस ते मला पटतंय, पण प्लीज तू सुद्धा मला समजून घे. त्यावेळेला आजी बोलते, अर्णव अरे मी तुझ्या भल्याचा विचार करत होते, पण तुला मात्र त्याची जाणीवच नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजी मला कळतंय तू माझ्या भल्याचाच विचार करतेस, पण खरं सांगू का, या मुलीशी लग्न करण्यापेक्षा मी एकटं राहीन, आयुष्यभर एकटाच जगेन, पण या मुलीशी मी लग्न करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, पण काय आहे यार, माझ्यात काय असं कमी आहे? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, तुझ्यात काहीच कमी नाही, पण खरं सांगायचं तर मला तू आवडत नाहीस म्हटल्यावरती प्रश्न मिटला ना. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे, तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही, तू प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच आजी बोलते, ए आर प्लीज अर्णव, आता जर का तू माझा ऐकला नाहीस तर मात्र मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आ अंजली बोलते, आजी तू शांत हो, आजी तुला कळतंय का तू काय वागतेस ते? आजी प्लीज, जर का अर्णवला हे लग्न करायचंच नसेल तर तू असं का वागतेस? तू प्लीज त्याच्या भावनांशी खेळू नकोस. त्यावेळेला लगेच आजी बोलते, माझंच चुकलं की मी तुमच्या आयुष्याबाबतीत निर्णय घेण्याचा निर्णय घेतला. खरं तर मी हा निर्णय घ्यायलाच नको होता. मला तुमच्या या निर्णयाचा पश्चाताप होतोय, पश्चाताप. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, आजी तू असा गैरसमज का करून घेतेस? मुळात मला तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर मला तुझं वागणंच पटत नाही. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने ओरडते, अर्णव मला तुझं वागणं पटत नाही. अर्णव प्रत्येक वेळेला जर का स्वतःचाच विचार करत राहिलास ना तर तू कधीच कोणाचाच होणार नाहीस. तेव्हा लगेच अंजली बोलते, बस झालं आजी, अगं तू अर्णव बाबतीत हे बोलतेस, अगं त्याला लग्न करायचं नाही हे आपल्याला माहिती होतं, तरीसुद्धा तू असं का बोलतेस? आणि अर्णव तू तरी शांत हो, तू का तिच्याशी भांडतोयस? ती तर तुझ्या भल्याचाच विचार करते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझ्या भल्याचा विचार करायची कोणालाही गरज नाही, मी आहे माझ्या भल्याचा विचार करायला. आणि काही झालं तरीसुद्धा एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही.
तेव्हा लगेच आजी बोलते, चुकलं बाबा चुकलं, मुळात तुझ्या वाटेला जायलाच नको ना, खरं तर आमचंच चुकलं. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, आजी प्लीज तू मनाला वाईट वाटून घेऊ नकोस ना. तेव्हा लगेच अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता कोणत्याच गोष्टीचा मला विचार करायचा नाही. काही झालं तरीसुद्धा माझ्यासाठी जर का काही महत्त्वाचं असेल तर फक्त आणि फक्त माझं आयुष्य, आणि ते मला या मुलीसोबत घालवायचं नाही. तेव्हा मात्र चांगलीच बोलती लावण्याची बंद झालेली असते आणि लावण्याला काहीच बोलता येत नसतं. लावण्या मोठ्याने बोलते, माझा अपमान करायला मला इथे बोलावलं का? तेव्हा लगेच आजी बोलते, लावण्या शांत हो, तुझा अपमान करायची गोष्टच नाही, खरं तर तू सुधारलं पाहिजेस. लावण्या शांतपणे घे सर्व, मुळात मला या गोष्टीचा त्रास होतोय लावण्या. तेव्हा लगेच लावण्या बोलते, हे बघा, तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा त्रास होत असेल तर तुम्ही माझ्यावरती का ओरडताय? एकच गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमचं वागणं पटत नाही आणि प्लीज हे सर्व थांबवा, कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच आजी बोलते, काय करू मी मलाच कळत नाही, मला तर आता समजतच नाही आहे की मी कसं वागायचं ते. पण तुम्ही सगळ्यांनी जर का समजून वागलं तर बरं होईल ना. लावण्या प्लीज तू तरी शांत राहा. तेव्हा लगेच लावण्या बोलते, शांत आणि मी मी शांत राहूच शकत नाही आणि मला आता शांत राहायचंच नाही. मला एक गोष्ट कळून चुकले की माझ्या बोलण्याला या घरात काडीचीही किंमत नाही. आणि लावण्या तिथून तावातावात निघून जाते. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, पुरे अर्णव, तू जर का माझा शब्द पाळला नाहीस तर मी काय करेन ना ते तू बघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव आजीसाठी लग्नाला तयार होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.